तर राजन साळवींच्या प्रवेशानं शिवसेनेची ताकद वाढलेली आहे असं मंत्री उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे. राजन साळवी यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे, त्यानंतर उदय सामंत यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. राजन साळवी हे शिवसेनेमध्ये आल्यामुळे शिवसेनेची ताकद वाढली आहे असं सामंतांनी म्हटलंय.
माजी आमदार राजन साळवी देखील आहेत आणि विद्यमान आमदार किरण सामंत देखील आहेत. त्याच्यामुळे तुमची जी काही शंका होती ती मला असं वाटतं की दूर झालेली आहे. या प्रवेशामध्ये कुठेही आमचा खोडा नव्हता. उलट राजन साळवी साहेबांसारखी व्यक्ती माननीय Eknath Shinde साहेबांसोबत येणं, परवा रत्नागिरीमध्ये पुन्हा एकदा Eknath Shinde साहेबांची जाहीर सभा आहे, आभार यात्रा, आणि त्या आभार यात्रेमध्ये देखील एक माजी आमदार, दोन माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, एक जिल्हा प्रमुख, एक सहसंपर्क प्रमुख आणि अनेक पदाधिकारी हे पुन्हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिवसेना पक्षामध्ये धनुष्यबाण हाती घेतले.